राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत जनता विद्यालयातील दृष्टीदोष विद्यार्थ्यांना चष्मे वाटप. जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय डांग सौदाणे इथं राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत मागील वर्षी दृष्टीदोष विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली होती. त्यात ज्या विद्यार्थ्यांना दृष्टीदोष आढळून आला, त्या विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालय सटाणा आरबीएसके टीमच्या माध्यमातून विद्यालयातील एकूण तेवीस विद्यार्थ्यांना डॉक्टर पंचभाई सर तसेच डॉक्टर मनीषा देवरे मॅडम यांच्या हस्ते चष्मे वाटप करण्यात आले. यामध्ये मोहिनी विनोद गांगुर्डे, अनुष्का अशोक कोठावदे, अनुसया समाधान व्यवहारे, किमया रवींद्र गौतम, खुशी सुनील चव्हाण, माही सोपान सोनवणे, कनिष्का दशरथ सिंग परदेशी, लावण्या घनश्याम तिसे, लक्ष्मी सतीश खैरनार, रोहिणी दीपक सोनवणे, मानवी भरत चव्हाण, यामिनी तात्या बागुल, अनिता सुधाराम चौधरी, दीपाली सुनील बागुल, अनन्या योगेश कांबडी, उर्मिला श्रीकांत शिंदे, वैष्णवी शांताराम गांगुर्डे, भाग्यश्री जितेंद्र पगारे, नम्रता कैलास देशमुख, कृष्णल सोमनाथ साबळे, भूमी सोमनाथ बैरागी, साक्षी राजेंद्र सोनवणे, जयश्री सुखदेव गायकवाड इत्यादी विद्यार्थिनींना चष्मे वाटप करण्यात आले. चष्मे वाटप करताना विद्यालयाचे प्राचार्य एम व्ही शिरसाट सर, आरोग्य समिती प्रमुख देशमुख एम एन तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामीण रुग्णालय सटाणा येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंचभाई व डॉक्टर देवरे मॅडम यांच्यासह त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. प्रतिनिधी महेंद्र सोनवणे, डांग सौदाणे.